चौदा साली या भारतवर्षामध्ये एक नवीन पर्व सुरू करण्याचा ज्यांनी संधी दिली, या राज्यामध्ये या देशामध्ये सत्तेचं परिवर्तन करताना गोवापासून गुवाहाटीपर्यंत, जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत या देशामध्ये ज्यांनी जर वारीला निघालेला एखादा वारकरी असेल, आपल्या घरी सुद्धा त्याचे दुःख असतील, घरी कुणाचं आजारपण असेल, नक्षत्र उलटल्यामुळे पेरणी राहिलेली असेल, अशाही अवस्थेमध्ये माऊलीची वारी करणारा वारकरी ज्या पद्धतीनं ज्या भावनेनं तिथे जातो, कारण त्याच्या मनाला माहिती असते की माझा तरणहार या संकटातून जर मला कोणी काढू शकत असेल तर तो केवळ पंढरी आहे, विठू माऊली आहे. याच आशेने, याच अपेक्षेने आणि याच विश्वासाने दोन हजार चौदा साली आपला सगळ्यांच्या आशीर्वादाने या देशाला जर भ्रष्टाचाराच्या विळख्यातून कोणी काढू शकत असेल तर केवळ एकच राजकीय माऊली आमची आहे, ती म्हणजे आदरणीय मोदी साहेब. त्यांच्यावरती आपला सगळ्यांनी विश्वास टाकला आणि त्यांना पंतप्रधानपदी बसवलं. आज या सतराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या बुलढाणा जिल्ह्याच्या पवित्र भूमीत या राज्याचा उपभोग शून्य स्वामी, लोकोत्तर महापुरुष, या रयतेच्या काडीला जनतेला काडीचा सुद्धा धक्का लागणार नाही असं शौर्य, धैर्य, हिंमत, नियत आणि राष्ट्रप्रेम आणि स्वराज्य प्रेम असणारा राजा ज्यांच्या पोटी जन्माला आला त्या राजमाता मा जिजाऊंचा हा जिल्हा आहे. तेव्हा आपण त्या सगळ्यांना नतमस्तक होऊया. आज लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दर पाच वर्षांनी ही निवडणूक येते. नेहमीची येतो पावसाळा आपण म्हणतो ऋतुचक्र फिरतं, तसं लोकशाहीचं ऋतुचक्र दर पाच वर्षांनी फिरतं. या पाच वर्षांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा जाऊन घेऊन लोकांमध्ये जावं लागतं. मला अतिशय आनंद वाटतो की ज्या महायुतीचे आमचे उमेदवार शिवसेना, भारतीय जनता पार्टी, रासप, शिवसंग्राम याचे आमचे महायुतीचे उमेदवार आमचे आदरणीय प्रतापरावजी जाधव, मी त्यांना पस्तीस वर्षाच्या आधीपासून ओळखतो. पस्तीस वर्षाच्या आधी ज्या व्यक्तीला मी बघितलं, सन एकोणवीसशे नव्वद सालची निवडणूक, त्या निवडणुकीतून हिंमत न हारता पंच्याण्णव सालीची पस्तीस वर्षाची असतानाच मिळालेला आमदारकी, त्यानंतर सतत चढत्या क्रमाने मिळवलेले त्यांनी मताधिक्य, पहिले पस्तीस हजार, मग अडतीस हजार, मग चाळीस, अठ्ठेचाळीस हजार या राज्याचे मंत्री, त्यानंतर दोन वेळा लोकसभेचे सदस्य, सर्वसामान्यातला माणूस, सर्व लोकांमध्ये मिळणारा माणूस, सगळ्यांचे सेवा, संघर्ष आणि संपर्क असणारा माणूस, या सगळ्यांना आपण एकीकडे बघतो. मी अनेक योजना या महाराष्ट्र शासनाने दिल्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आदरणीय उद्धवजी येतात आहेत, उद्धवजी बद्दल काय सांगायचं, हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या इतकंच आपल्या इतकं किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करणारे, जगी महाराष्ट्र धर्म पाळला गेला पाहिजे, तो वाढला पाहिजे, मराठी माणसाची अस्मिता जागली पाहिजे, मराठी माणसाची त्राते आदरणीय उद्धवजी
ठाकरे यांचा.
आपल्या सगळ्यांना येत्या पाच वर्षासाठी या देशाचं सारथ्य कोणाच्या हाती द्यायचं यासाठी मतदान करायचं आहे. पुढच्या पाच वर्षासाठी आपल्या सगळ्यांना या देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा त्या जागेवरती पोहोचून या देशाची सुरक्षा, सर्वसामान्य गरिबाच्या कल्याणाच्या योजना अबाधित ठेवण्याच्यासाठी आपण आदरणीय श्री प्रतापराव जाधव यांना मतदान करावं अशी आपल्याकडे आवाहन करतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.